निषेध करण्याच्या दृष्टीने आज ही पत्रकार परिषद इथे घेण्यात येत आहे. 17 ऑगस्ट, 17 जानेवारी, 1 ऑगस्ट 2017ला महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाने एक शासन परिपत्रक काढलं आणि त्यामध्ये जागतिक आदिवासी दिवस ग्रामीण पातळीपासून तर जिल्ह्याच्या पातळीपर्यंत कसा साजरा करण्यात यावा आणि त्याचबरोबर त्यांच्या समित्या कशा राहाव्या आणि त्याला जो आर्थिक जो पुरवठा करण्यात येईल तो कशा पद्धतीने करण्यात येईल, हा 1 ऑगस्ट 2017मध्ये त्यांनी डिक्लेअर केला. आजपर्यंत शासनाला कुठल्याही प्रकारचा आदिवासी दिवस साजरा करताना अडथळा येत नव्हता, परंतु यावर्षी काय अडथळा आला आणि कोणती त्यांच्या डोक्यामध्ये नवीन संकल्पना आली की आदिवासी दिवस साजरा न करता आदिवासी महिला सबलीकरण हा कार्यक्रम घेत आहे आणि यामुळे आदिवासी समाजामध्ये एक नाराजीचा सूर उमटलेला आहे. काल नागपूरच्या APC मॅडमनी सगळ्या सामाजिक संघटनांची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये विविध सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आणि एक प्रकारचे त्यांना बहिष्कार टाकण्याची भाषा त्या ठिकाणी सामाजिक संघटनांनी व्यक्त केली. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आदिवासी दिवस हा मोठ्या संघर्षाने आणि आमच्या आदिवासी संस्कृतीचं जतन व्हावं, आदिवासी माणसाला न्याय मिळावा, आदिवासी सक्षम व्हावा, या सगळ्या दृष्टीने आदिवासी दिवस मानवल्या जातात, साजरा केला जातात आणि पूर्ण भारतात, फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्रामध्ये या वर्षीला 2025ला असा कोणता लख प्रकाश या शासनाच्या डोक्यात पडला आणि त्यांनी महिला सबलीकरणच्या नावाखाली आदिवासी दिवस साजरा करत नाही. महत्त्वाचा मुद्दा की 2023 2024ला या दोन्ही वर्षी राज्यस्तरावरचा कार्यक्रम नागपूर येथे सुरेश भट या सभागृहात, वसंतराव देशमुख या सभागृहामध्ये 2 वर्ष त्यांनी सतत घेतला. राज्याचे विविध मंत्री आणि मोठमोठे नेते पुढारी सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बोलावले आणि या वर्षीला त्यांनी जो कार्यक्रम घेतला महिला सबलीकरण या खाली, आणि यामध्ये त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार फडणवीस साहेब, नामदार नितीनजी गडकरी साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब नामदार आणि विविध पक्षाचे आमदार आणि खासदारांना त्यांना निमंत्रित केलं. आणि ही जी पत्रिका मध्ये प्रामुख्याने आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर अशोकराव उईके जे स्वतः आदिवासी आहेत आणि त्यांनी सुद्धा जागतिक आदिवासी दिवसाचा कार्यक्रम न घेण्याचे एक प्रकारचे त्यांनी नकाराची जी भूमिका घेतली, यामागे काय षडयंत्र आहे आणि या षडयंत्राला काही लोकांनी बळी पडून जो काही आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे की आदिवासी महिला सबलीकरणाचा, आदिवासी महिला सबलीकरणाला आमचा कुठलाही विरोध नाही, कुठल्या प्रकारचा विरोध नाही, त्यांनी करायला पाहिजे, त्यानंतर आमच्या आदिवासी महिला सक्षम होईल. परंतु त्यांनी हा दिवस का निवडला? महत्वाचं आमचं म्हणणं आहे की 9 ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिवस आहे, ज्याला पूर्ण जगामध्ये या 9 तारखेला जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातो, त्याच दिवशी त्यांनी महिला सबलीकरणाचा दिवस का साजरा करत आहे हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून 1 ऑगस्टला ज्या काय त्यांनी सूचना केल्या होत्या 1 ऑगस्ट 2017ला, त्याच्याप्रमाणे कार्यक्रम न घेता त्यांनी 7 ऑगस्ट 2025ला एक नवीन GR काढला आणि त्या GRच्या माध्यमाने आदिवासी महिला सबलीकरण कशा कशा पद्धतीने त्यांनी त्याचा फायदा त्या महिलांना देण्यात येईल या संदर्भामध्ये त्यांनी सूचना केलेल्या आहे. आमचं म्हणणं हे आहे की आदिवासी दिवस जो आहे हा दिवस आदिवासी महिला मानतात, आदिवासी विद्यार्थी मानतात, जनसामान्य आदिवासी फार मोठ्या प्रमाणामध्ये हा दिवस प्रत्येक गावागावात, शहरा शहरात मिरवणुकी काढून, त्यांचे डान्स करून, वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन, समाज प्रबोधन करून अशा वेगवेगळ्या पद्धतीने हा आदिवासी दिवस आदिवासी समाज साजरा करतो. आणि आदिवासी समाजाला हा दिवस साजरा न करता आदिवासी महिला सबलीकरण या नावाखाली आमच्यावर जे एक वेगळ्या प्रकारचं दडपण या शासनाने टाकलेलं आहे. आणि याचा निषेध म्हणून काल जेव्हा मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये आम्ही स्पष्ट सांगितलं की बा आम्ही तिथे सहभाग होणार नाही. आम्हाला समजवण्याचा फार फार प्रयत्न अधिकारी लोकांनी केला का बा आपलाच कार्यक्रम आहे, तुमच्याच महिला सक्षम होणार आहे. आम्ही त्यांना एकच सांगितलं की आमच्या महिला सक्षम होणार आहे, पण तुम्ही आजचा दिवस काय निवडला? तुम्ही 10 ऑगस्ट घ्यायला पाहिजे होता, तुम्ही 7 ऑगस्ट घ्यायला पाहिजे होता, तुम्ही 9 ऑगस्ट घ्यायला पाहिजे होता. पण ज्या दिवशी संपूर्ण जगामध्ये आदिवासी दिवस साजरा केला जातो तो दिवस आपण का घेत आहात याविषयी काल मंत्री महोदयासोबत चर्चा करण्यासाठी जेव्हा फोन केला तर मंत्री महोदय सुद्धा फोन उचलायला तयार नाही. शेवटी त्यांना मी लावला होता फोन सुद्धा, शेवटी त्यांना मला निषेधाचं पत्र सुद्धा त्यांना पाठवावं लागलं का आम्ही बा तुमचा निषेध करतोय म्हणून. म्हणजे आदिवासी समाजाला हे शासन नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे का? त्यांना आरक्षण न मिळावं म्हणून आजपर्यंत अनेक कुलपत्या हे शासन करीत आहे. पुन्हा आम्ही एकत्र येऊन आदिवासी दिवस साजरा करतो आहे, याच्यावर त्यांनी जो अडथळा निर्माण केला आणि उद्याच्या सुरेश भट इथे जो त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला आदिवासी विभागाचा आम्ही निषेध करतो आहे. माझ्यासोबत बसलेले आहेत तोप या संघटनेचे आदिवासी अधिकारी संघटनेचे एंजल कुमरे साहेब आहेत, गोंडवाना गणतंत्र पार्टीचे दिनेश सिडाम आहेत, हलबा हलबी समाज संघटनेचे गावगाणे साहेब आहेत, सयाम साहेब आहेत आणि कामट्रेड महासंघाचे गाडे साहेब आहेत आणि इकडे वेगवेगळे आमच्या संघटनेचे पदाधिकारी सदस्य माझे बसलेले आहेत. आणि याकरता कारण कालच मी प्रत्येक वृत्तपत्रामध्ये एक बातमी टाकली होती, ती बातमी काही कुठं लागली नाही आमची, आणि न लागल्यामुळे आज आम्हाला हे पत्रकार परिषद घ्यावी लागली की आमचा कुठेतरी रोष समाज माध्यमाच्या द्वारे या शासनापर्यंत गेला पाहिजे आणि त्यांना आमची भावना समजली पाहिजे की आदिवासी समाज आपल्यावर नाराज आहे. आणि म्हणून ही आजची आम्ही ही पत्रकार परिषद आम्ही इथे आयोजित केलेली आहे.
उके साहेब, एक प्रश्न होता. बोला. तो मेळावा आदिवासी महिलांचाच आहे ना फक्त?
हो.
तर मग त्याला मेळाव्याला तुमचा विरोध?
हॅलो, मेळाव्याला आमचा बिलकुल विरोध नाही, परंतु ज्या वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण नावाने ते सुरू केलेलं आहे, राणी दुर्गावती महान योद्धा होती हे आम्हाला मान्यच आहे, परंतु राणी दुर्गावतीचा जन्मतारीख नाही 5 ऑक्टोबर आहे आणि मृत्यू दिवस पण 26 जून आहे. राणी दुर्गावतीचा काही संबंध नाही. आणि त्या कार्यक्रमात जर आम्हाला जागतिक आदिवासी दिवसाचा उल्लेख केला असता आम्हाला आनंदच झाला असता.
म्हणजे जागतिक आदिवासी दिनानिमित्त असा जर उल्लेख असता.
हा, आमचं काही म्हणणंच नव्हतं ना, परंतु जागतिक आदिवासी दिवसाचा कुठेही उल्लेख न करताना केवळ योजना लादण्यासाठी म्हणून याचा वापर करणं याला आमचा विरोध आहे. एक मिनिट, दुसरी गोष्ट अशी की आपल्या या राज्यातल्या महिलांनी म्हणजे आपल्या लाडक्या बहिणींनी ज्या सरकारला सत्तेत बसवलं, उद्या रक्षाबंधन आहे साहेब, रक्षाबंधना सुद्धा आठवण आमच्या मंत्री महोदयांना नसावं किंवा सरकारला नसावं, किती मोठं दुर्दैव आहे. त्यातल्या त्यात 9 ऑगस्ट हा दिवस क्रांती दिवस आहे. ज्या महात्मा गांधींनी आपले पंडित जवाहरलाल नेहरू जे असतील किंवा इतर जे काही नेते होते त्या काळचे, 1942ला क्विट इंडिया किंवा भारत छोडो आंदोलन सुरुवात केलं आणि त्याच्यामुळे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्या क्रांती दिनाची सुद्धा आठवण आमच्या नेत्यांना नसावं हे मोठं दुर्दैव आहे. दुसरी गोष्ट काय, आमच्या राज्यातलं देशातलंच नाही आहे आदिवासी दिवस. हा आदिवासी दिवस जागतिक स्तरावर तर युनोने डिक्लेअर केलेला दिवस आहे. आम्ही अशा प्रकारच्या या महान दिवसाचं औचित्य साधून योजना सुरू केली, आमचं काही म्हणणंच नाही आहे, आमचं चांगला दिवस गोष्ट आहे, परंतु दिवस तो निवडला तो दिवसाचा इथं उल्लेख करू नये हे आमचं दुर्दैव आहे, त्याचा आमचा विरोध आहे मित्रांनो.
बरं, उद्याच्या कार्यक्रमातला काही रोष व्यक्त होईल का तुमचा?
आमचं होईल, नक्कीच होईल.
काय होतं?
आम्ही बघू आता, विचार करू रात्री काय करायचं ते. पण प्रश्न असा पडतो की आम्ही तर आमच्या नेत्यांचा निषेध करू पहिल्यांदा, कारण त्यांनी आदिवासी दिवसाचं औचित्य साधून कार्यक्रम करतायत, पण आदिवासी दिनाचा.